परळी शहरामध्ये नारळाच्या झाडावर वीज पडल्याने नारळांनी पेट घेतल्याची घटना घडली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस विविध भागामध्ये हजेरी लावत आहे. यामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट असे अनेक प्रकारामुळे दुर्दैवी घटना घडत आहेत. अशीच घटना परळी शहरातील विद्यानगर भागामध्ये रोहित काटकर यांच्या घराजवळ असणाऱ्या नारळांच्या उंच उंच असणाऱ्या झाडांवर वीज पडली आहे. सदर घटना आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी सहा वाजता घडली आहे. नारळांच्या झाडावर वीज पडून त्याने पेट घेतला आहे. मात्र कोणतीही यामध्ये जीवितहानी झाली नसून उंच उंच नारळाची तीनही झाडांच्या दुभाक्यावर वीज पडल्याने नारळांच्या झाडांनी पेट घेतला आहे. तात्काळ याची माहिती नायब तहसीलदार यांना दिल्यानंतर नायब तहसीलदार बाबूराव रुपनर यांनी येऊन घटनास्थळी येऊन पंचनामा केला. तरी सर्वांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन तहसीलदार यांनी सर्व नागरिकांना केले आहे.